Majha Solapur news channel.
Kalyan Nagar भाग 2 येथे रात्री 2 वाजण्याच्या सुमारास जलवाहिनीचा वॉल फुटल्याने 2-3 तास प्रचंड प्रमाणात पाणी कल्याणनगर भागातील काही घरात घुसले. त्यामुळे नागरिकांच्या घरात अचानक पाणी घुसल्याने धांदल उडाली. बुधवारी सकाळी 11 वाजल्यापासून जलवाहिनी दुरुस्तीचे काम सुरू होते. काम करताना MSCB व इतर केबल वायरचा अडथळा येत असल्याने MSCBचे कर्मचारी हजर होते. मध्यरात्री उशिरापर्यंत दुरुस्तीचे काम सुरू असताना जलवाहिनीचा वॉल फुटल्याने मोठ्या प्रमाणात पाणी वाया गेले. नागरिकांच्या घरात पाणी शिरल्याने घरातील वयोवृद्ध नागरिकांचे मोठे हाल झाले. पाऊस नाही, अचानक घरात पाणी कुठून आले असा प्रश्न नागरिकांना पडला. पाणी घरात शिरल्याने वयोवृद्ध नागरिकांना रात्रभर पाण्यातच बसून रात्र काढावी लागली, तर घरातील धान्य देखील भिजले. 2 दिवसांपूर्वी येथील जलवाहिनी फुटल्याने संभाजी ब्रिगेडच्या वतीने पाण्यात कागदी नाव सोडून आंदोलन करण्यात आले होते. दरम्यान घटनास्थळी संभाजी ब्रिगेडचे श्याम कदम यांनी भेट दिली आणि जुळे सोलापूर भागातील जलवाहिनी तात्काळ दुरुस्त कराव्यात, अन्यथा महापालिका विरोधात आंदोलन करण्यात येईल असा इशारा श्याम कदम यांनी दिला आहे.
काल रात्री जुळे सोलापूर प्रभाग क्रमांक 26 येथील कल्याणनगर या भागामध्ये महानगरपालिकेच्या वतीने जलवाहिनी दुरुस्तीचं काम सुरू होतं. गेल्या अनेक दिवसापासून या भागामध्ये जलवाहिनी फुटल्यामुळे वारंवार गळती व्हायचं, त्यामुळं आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं त्या ठिकाणी कागदी नावकाठी सोडून महानगरपालिकेचा निषेध केला होता. त्याची दखल घेऊन महानगरपालिकेच्या वतीने काल दिवसभर जलवाहिनी दुरुस्तीचं काम सुरू होतं. रात्री अचानक 2-2:30 वाजता पाण्याचा मोठा प्रवाह आमच्या कल्याणनगरमध्ये शिरला आणि अनेक घरामध्ये त्या जलवाहिनी फुटल्यामुळे पाणी शिरलं. पाणी शिरून येथील नागरिकांचं गहू, ज्वारी असे संसारोपयोगी साहित्याचं नुकसान झालं. त्याचबरोबर जे वृद्ध राहतात त्यांची रात्री झोपे खूप तारांबळ उडाली, कारण पावसाचं पाणी अचानक आल्यामुळं त्यांचं अंथरूण पांघरून भिजलं. त्याचा त्रास त्या वयोवृद्धांना सहन करावा लागला. असं गेल्या 10 वर्षापासून आम्ही ही नरकयातना भोगतोय. तरी या संबंधित लोकप्रतिनिधी त्यांना सांगितलं की वारंवार सांगितलं, स्ट्रॉम वॉटर लाईन या भागात घालणं अत्यंत गरजेचं आहे, पण सोयीस्कर त्यांनी दुर्लक्ष केलं. त्याचबरोबर महानगरपालिका प्रशासनाने आमची तक्रारीची जर दखल घेतली असती तर असा हा प्रकार घडायला नको होता. त्यामुळे आम्ही महानगरपालिकेला संभाजी ब्रिगेडचे इशारा देतोय की तुम्ही तात्काळ पूर्ण काम अतिशय तातडीनं केलं पाहिजे, जेणेकरून असं वारंवार नुकसान आमच्या कल्याणनगरवासियाचं होता कामा नये. नाही तर अन्यथा आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने महानगरपालिकेच्या विरुद्ध कठोर व उग्र आंदोलन करू असा इशारा देत आहोत.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.